नमस्कार. सोलार सिस्टम बसवायची, पण नक्की कोणती? On grid, off grid की हायब्रिड? हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो, नाही का? पण काळजी करू नका, आज आपण हा सगळा गोंधळ एकदम सोपा करून टाकणार आहोत. या विश्लेषणात आपण प्रत्येक सिस्टम समजून घेऊ आणि आपल्यासाठी नक्की काय योग्य आहे हे ठरवू.
आणि हाच तर तो सगळ्यात मोठा प्रश्न आहे की आपल्या घरासाठी बेस्ट कोणती? कारण बघा, योग्य निवड म्हणजे फक्त वीज बिल कमी करणं नाही आहे, तर पुढची कित्येक वर्ष निश्चिंत राहणं आणि ऊर्जेच्या बाबतीत स्वतंत्र होणं आहे. चला, या प्रश्नाचं उत्तर आपण मिळून शोधूया. चला तर मग, सगळ्यात आधी या तिन्ही सिस्टम्सना जरा जवळून ओळखूया, म्हणजे ऑन ग्रिड, ऑफ ग्रिड आणि हायब्रिड. या तिघांमध्ये काय फरक आहे आणि त्या कशा काम करतात ते पाहूया. सगळ्यात आधी बोलूया ऑन ग्रिड सिस्टमबद्दल. ही सगळ्यात जास्त वापरली जाणारी सिस्टम आहे. हिला ग्रिड टाईड सिस्टम असंही म्हणतात. आता नावाप्रमाणेच ही थेट आपल्या सरकारी वीज ग्रिडशी, म्हणजे आपल्या MSEBच्या लाईनशी जोडलेली असते. गंमत अशी आहे की दिवसा जी काही जास्तीची वीज तयार होते ना, ती नेट मीटर नावाच्या एका खास मीटरमधून परत ग्रिडला विकली जाते. आणि हा मीटर सगळा हिशोब ठेवतो की आपण किती वीज दिली आणि किती घेतली. त्यामुळे काय होतं, आपलं वीज बिल एकदम कमी होऊन जातं. आता बघूया ऑफ ग्रिड सिस्टीम. याचं नावच सगळं सांगतंय. ही सिस्टीम सरकारी ग्रिडपासून पूर्णपणे वेगळी, म्हणजे स्वतंत्र असते. तुम्ही असं समजू शकता की हे तुमचं स्वतःचं छोटंसं पॉवर स्टेशनच आहे. दिवसा जी वीज तयार होते ती बॅटरीमध्ये साठवून ठेवली जाते आणि मग रात्री किंवा ढगाळ वातावरणात जेव्हा ऊन नसतं तेव्हा हीच साठवलेली वीज आपण वापरतो.
आणि आता तिसरा प्रकार, हायब्रिड सिस्टम. ही आहे या दोन्ही सिस्टम्सची बेस्ट ऑफ बोथ वर्ल्ड्स आवृत्ती. म्हणजे काय, तर ही ऑन ग्रिडसारखी सरकारी ग्रिडला पण जोडलेली असते आणि ऑफ ग्रिडसारखी हिच्याकडे स्वतःचा बॅटरी बॅकअपसुद्धा असतो. थोडक्यात, दोन्ही सिस्टम्सचे चांगले गुण यात एकत्र आले आहेत.
ठीक आहे, तर आता आपल्याला तिन्ही सिस्टम काय आहेत हे कळलंय. पण खरा फरक तेव्हा कळतो जेव्हा आपण बघतो की त्या वेगवेगळ्या वेळेला काम कशा करतात, म्हणजे दिवसा, रात्री आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा लाईट जाते तेव्हा.
जरा या तक्त्याकडे बघा, इथे सगळं अगदी स्पष्ट होईल. दिवसा सगळं सोपं आहे. तिन्ही सिस्टीम सोलार पॅनलवर तयार होणारी वीज वापरतात. खरी गोष्ट सुरू होते रात्री. रात्री काय होतं? ऑन ग्रिड सिस्टीम सरकारी ग्रिडकडून वीज घेते, पण ऑफ ग्रिड आणि हायब्रिड मात्र आपल्या बॅटरीमधली साठवलेली वीज वापरतात. आणि आता सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा मुद्दा, लाईट गेल्यावर काय? तर इथेच मोठा फरक आहे. सुरक्षेसाठी ऑन ग्रिड सिस्टीम लाईट गेल्यावर बंद पडते. हो, बरोबर ऐकलत, ती बंद होते. पण ऑफ ग्रिड आणि हायब्रिड त्यांच्याकडे बॅटरी असल्यामुळे त्या आरामात चालू राहतात. घरात अंधार होत नाही.
आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर, पैसा. म्हणजे खर्च किती येणार आणि वीज बिलात बचत किती होणार? कारण शेवटी हेच गणित आपल्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं, बरोबर ना?
या तक्त्यामध्ये खर्चाचं गणित अगदी सोपं करून दिलंय. बघा, सुरुवातीच्या खर्चाचा विचार केला तर ऑन ग्रिड सिस्टीम सगळ्यात स्वस्त पडते. का? कारण त्यात बॅटरीचा खर्च नसतो. याच्या अगदी उलट ऑफ ग्रिड सिस्टीम बॅटरीमुळे सगळ्यात महागडी ठरते. आणि हो, तिचा मेंटेनन्स खर्च पण जास्त असतो, कारण काही वर्षांनी बॅटरी बदलावी लागते. आता बचतीचं बोलायचं झालं तर ऑन ग्रिडमुळे आपलं बिल जवळजवळ 90%पर्यंत कमी होऊ शकतो, तर ऑफ ग्रिडमध्ये बिल डायरेक्ट शून्य होतं. पण त्यासाठी सुरुवातीला मोठी गुंतवणूक करावी लागते, हे लक्षात ठेवा.
चला, आता आणखी दोन गोष्टी बघूया ज्या आपला निर्णय पक्का करायला मदत करतील. एक म्हणजे पॉवर बॅकअप आणि दुसरं म्हणजे सरकारी सबसिडी.
इथे खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे जी नीट समजून घ्या. ऑनग्रिड सिस्टम घेतली तर सरकारकडून सबसिडी मिळते, पण लाईट गेल्यावर बॅकअप मिळत नाही. आणि ऑफग्रिड घेतली तर 24 तास बॅकअप मिळतो, पण त्यावर सरकारी सबसिडी मिळत नाही. म्हणजे एकतर सबसिडी घ्या किंवा बॅकअप. पण इथेच हायब्रिड सिस्टम बाजी मारते, कारण सध्याच्या नियमानुसार हायब्रिड सिस्टमवर आपल्याला सबसिडी पण मिळते आणि बॅकअपसुद्धा मिळतो. ओके, तर आतापर्यंत आपण बरीच माहिती घेतली. मग आता फायनल प्रश्न, आपल्यासाठी नक्की कोणती सिस्टम योग्य आहे? चला, आपल्या गरजेनुसार परफेक्ट मॅच शोधूया.
समजा आपण शहरात राहतो, जिथे लाईट सहसा जात नाही, वीज पुरवठा एकदम व्यवस्थित असतो. अशा वेळी आपल्यासाठी ऑन ग्रिड सिस्टम सगळ्यात बेस्ट आहे. का? कारण खर्च कमी, वीज बिलात जास्तीत जास्त बचत आणि वरून सबसिडीचा फायदा. यापेक्षा चांगलं काय असू शकतं?
पण जर आपण गावात किंवा अशा ठिकाणी राहतो जिथे लाईट सारखी येत जात असते, तर मग विचार करण्याची पद्धत बदलते. इथे खर्चापेक्षा जास्त महत्त्वाचा आहे अखंड वीज पुरवठा, बरोबर? मग अशा वेळी आपल्यासाठी ऑफ ग्रिड किंवा हायब्रिड सिस्टमच योग्य पर्याय आहे, कारण त्या आपल्याला 24 तास विजेची गॅरंटी देतात.
आता विचार करूया दुकान, फार्म किंवा हॉस्पिटलसारख्या ठिकाणांचा. इथे लाईट जाणं म्हणजे थेट नुकसान. अशा ठिकाणी आपल्याला दोन्ही गोष्टी हव्या असतात. वीज बिलात बचत पण झाली पाहिजे आणि लाईट गेल्यावर काम पण थांबायला नको. मग अशा नो कॉम्प्रोमाइज सिच्युएशनसाठी हायब्रिड सिस्टमच सर्वोत्तम पर्याय आहे.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सोलर सिस्टम बसवणं हा फक्त एक खर्च नाहीये, ही एक हुशार गुंतवणूक आहे आपल्या भविष्यासाठी. एकदा योग्य निवड केली की पुढची अनेक वर्ष आपण फक्त वीज बिलात बचतच नाही करणार, तर ऊर्जेच्या बाबतीत स्वतंत्र आणि आत्मनिर्भर व्हाल.
तर आता सगळी माहिती आपल्या समोर आहे. आता फक्त विचार करायचा आहे आपल्या गरजेचा, आपल्या बजेटचा आणि आपल्या परिसरातल्या लाईटच्या परिस्थितीचा. शेवटी ऊर्जा आपली आहे, त्यामुळे निर्णयही आपलाच असणार. मग ऊर्जेच्या स्वातंत्र्याकडे पहिलं पाऊल टाकायला तयार आहात का?